तुमचा जो समज आहे खालून खतं सोडली, खालून लिक्विड सोडलं तर आपण ही फळं सहज पोचू शकतो, हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मी राहायला सोलापूर जिल्ह्यामधील नातेपुतेच्या शेजारी फोंडशिरस गावात आहे, तालुका माळशिरस आहे. या ठिकाणी मी असतो. माझं ऑफिस पण या त्याच ठिकाणी आहे आणि मी फिरतीवर असल्या कारणानं तुम्हाला येताना मला नक्की फोन करून यावं लागतं. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण तेल्याच्या विषयावर पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये चर्चा केली. आज आपण तिसऱ्या भागामध्ये तेल्या हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा जो साईड इफेक्ट आहे, त्याला रोग मानता येत नाही, तो रोग नाही, तो साईड इफेक्ट आहे. ह्या साईड इफेक्टमुळं अनेक शेतकऱ्यांची बाग उद्ध्वस्त होते. तर ह्या विषयावर आपण तिसऱ्या भागामध्ये चर्चा करणार आहे. मी अनेक ठिकाणी व्हिजिटला जातो, अनेक ठिकाणी तो प्रॉब्लेम समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मी नेहमी निसर्गात वावरतो, तर त्या निसर्गातल्या काही गोष्टींचा अभ्यास करून त्याच्यावर प्रयोग, यशस्वी प्रयोग करून आज तुमच्यासमोर त्या विषयावर मी चर्चा करतो. तर मी अनेक बागा बघितल्या, तर काय दोन वर्षाच्या, काय तीन वर्षाच्या बागा आहेत, सेटिंग झाले आणि त्या बागाला शंभर, सव्वाशे, दीडशे फळं आहेत. शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्या, तुमचा जो समज आहे खालून खतं सोडली, खालून लिक्विड सोडलं तर आपण ही फळं सहज पोचू शकतो, हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. म्हणजे तुमचा कन्सेप्ट काय की खालनं लिक्विड सोडलं की फळांची साईज होती, झाडामध्ये ताकद तयार होती, हे चुकीचं आहे. फळांची साईज जर व्हायची असेल तर पानं आपली स्ट्रॉंग पाहिजेत, कारण अन्न तयार करायचं काम हे झाडाची पानं करतात. पानं जर आपली कमकुवत असतील आणि त्या पानामध्ये कमतरता असेल, म्हणजे झाडामध्ये डिफिशियन्सी असेल, तर ते अन्न तयार करू शकत नाहीत. मुळी थांबली, मुळी थांबल्यानंतर त्यांना अन्न तयार करायला येत नाही. मुळीला हवा मिळणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये मुळीच्या भोवती पाणी साठलेलं असतं, चिखल झालेला असतो, त्या चिखलामुळं मुळीला श्वास घेता येत नाही किंवा ऑक्सिजन मिळत नाही, हवा खेळती राहत नाही, म्हणून झाडाचं कार्य थांबतं. आणि कार्य थांबलं की खोडातलं अन्न झाड वापरायला सुरुवात करतं आणि ते वापरून झालं की रो त्याच्यातलं अन्न संपतं की त्या पिरियडमध्ये, त्या कालावधीमध्ये झाड रोगाला बळी पडतं, तुमची साईज थांबती, साईड इफेक्ट होतात, झाड रोगाला बळी पडतं, पर्यायानं तेल्या येतो. दुसरा एक तो समज, आपण शंभर दीडशे दोनशे फळं पोसू शकतो, हा समज चुकीचा आहे. साधं सोपं निसर्गातलं एक उदाहरण देतो. एखाद्या कुत्रीला जर दहा पिल्लं झाली आणि दुसऱ्या कुत्रीला जर दोन पिल्लं झाली तर ती दहा पिल्लं चांगली पोसतील का ती दोन पिल्लं चांगली पोसतील? तर ती दोन पिल्लं चांगली पोसतील, कारण त्यांना भरपूर खायला मिळतं आणि त्यांना आईचं प्रेम भरपूर मिळतं, त्याच्यामुळे ते गुटगुटीत राहतात आणि हे ते तीन पिल्लामध्ये कॉम्पिटिशन तयार होतं आणि पर्यायानं ते व्यवस्थित पोसले जात नाहीत, ते रोगट राहतात. हे तुम्ही जिवंत उदाहरणातनं बघू शकता. आणि तुम्हाला वाटलं की आपण किती त्या झाडाला लिक्विड सोडलं, खायला भरपूर दिलं, संजीवनीचा दोन दिवसाला डोस दिला तर ते फळांची साईज होईल, हा पूर्णपणे समज चुकीचा आहे. तर त्या कुत्र्याच्या त्या कुत्रीला दहा पिल्ला असणाऱ्या कुत्रीला तुम्ही एक चाळीस लिटरचं कॅन दिलं तर ती पिऊ शकते का? तिला दहा किलो प्रोटीन दिलं तर ती खाऊ शकते का? प्रत्येकाची निसर्गानं कॅपॅसिटी मर्यादा ठरवलेली आहे, त्या मर्यादेप्रमाणेच त्याला जावं लागतं, त्या प्रोसेसमधनं त्याला जावं लागतं. ब्रह्मांडीय ऊर्जा इथं कार्य करत असती. तसं जर नसतं तर लहान बाळ दूध पितं पहिल्यांदा जन्मल्यानंतर, नंतर भाताची पेजवणी, भात, नंतर भाकरीचा तुकडा आणि नंतर मग ते मोठं होईल तसं अन्न खायला लागतं. विशिष्ट काळापर्यंत त्याची वाढ होती, बावीस चोवीस वर्षापर्यंत वाढ होती. मग अन्नानं जर वाढ शंभर टक्के होती तर मग चोवीस वर्षानंतर सुद्धा तो मुलगा अन्न खातोय, मग त्याची वाढ का थांबती? लक्षात घ्या, इथं ब्रह्मांडीय ऊर्जा काम करते, पंचतत्व काम करतं. फक्त सगळ्या गोष्टी अन्नावरच होत्यात असं समज करून घेऊ नका. सगळ्याच गोष्टी अन्नावर होत नाहीत, ब्रह्मांडीय ऊर्जेवर या गोष्टी अवलंबून आहेत. त्या ऊर्जेचं रूपांतर शरीर, आत्मा, मन आपल्या इतर गोष्टीमध्ये करत असतं. तो नं म्हणजे थोडा सखोल विषय आहे, त्या विषयावर आपण नंतर चर्चा करू. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली की बाबा ज्या पद्धतीनं त्या कुत्र्याच्या आईला आपण चाळीस लिटरचं दहा वीस लिटरचं दूध एकदम पाजू शकत नाही किंवा तिला साईड इफेक्ट होईल, त्याच पद्धतीने त्या झाडाला तुम्ही गरज नसताना जर काय देत गेला, साईज करायसाठी काय सोडत गेला, झाड ताणाव येणार, त्याला ट्रेसमध्ये झाड जाणार, रोग शंभर टक्के येणार. दुसरी गोष्ट, निसर्गामध्ये फिरा, थोडंसं निसर्गात फिरा, जिथं मानवाचा हस्तक्षेप नाही असं जंगलात फिरा. आज हे दिसतंय ना, मी जंगलामध्ये आहे, जावळीच्या खोऱ्यामध्ये आहे. तिथं महादेवाचं एक जंगलामध्ये मंदिर आहे, स्वयंभू शिवलिंग आहे, तिथं मी साधनेसाठी येत असतो. तर दुपारी थोडासा वेळ होता म्हणून मला व्हिडिओ बनवायला सुचलं आणि मी तुमच्यासमोर आलोय. जनावरांना पिण्यासाठी एक छोटासा वन विभागानं केलेला बंधारा आहे.
हा, निसर्गात फिरत असताना एक लक्षात घ्या, पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर थोडी जर उघडीप मिळाली, सलग आठ दहा दिवस पाऊस पडला आणि उघडीप मिळाली, निसर्गातली जंगलातली झाडं जी आहेत ती अगदी टवटवीत आणि त्या पानावर एवढी प्रचंड चमक निर्माण होती मित्रांनो, माणूस सहज त्याच्याकडे अट्रॅक्ट होतोय, एवढी त्या पानामध्ये चमक तयार होती पाऊस पडल्यानंतर. आणि आपली डाळिंबाची बाग बघा, पाऊस पडून गेला आणि पावसानं उघडीप दिली, आपली झाडं किंवा डाळिंबाची झाडं तानावर येते, ती पानं फ्रेश दिसत नाही ती, या अगदी झाडं तानावर येते ती. हे असं का घडतंय, असं का घडतंय ह्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. अति अतिरिक्त खतं, जे गरज नसताना दिलेली खतं, अभ्यास न करता दिलेल्या खतांचा हा साईड इफेक्ट आहे मित्रांनो. तुम्हाला त्या झाडातलं बॅलन्सिंग करता आलं पाहिजे. आपण निसर्गामध्ये काही निर्माण करू शकत नाही, काही नष्ट करू शकत नाही, फक्त ट्रान्सफर करतो. जसं एखादं लाकूड घेतलं, त्याला पेटवलं तर त्याची राख होते. नष्ट आपण काही करू शकत नाही. निसर्गामध्ये इंटरफिअर न करता त्याला मदत करून निसर्गाशी एकरूप होऊन जर आपण शेती करायचा प्रयत्न केला तर ह्या कोणत्याही प्रकारचा रोग, अशा अनेक शेतकरी माझ्याकडे आहेत, माझ्या संपर्कामध्ये आहेत, एवढा पाऊस होऊन पंधरा पंधरा दिवसाचा पाऊस होऊन अगदी पाणी साठणारी जमीन म्हणजे खडकाळ जमीन नसून सुद्धा त्यांच्या बागेवर एक तेल्याचा टिपका नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला वारंवार मी सांगत असतो, जीवामृत वापरा. जीवामृत आठ दिवस काम करतं, शिवामृत वापरा ते एक महिना काम करतं. शिवामृतामध्ये थोडं नत्राचं प्रमाण कमी असतं, जीवामृतामध्ये नत्राचं बॅलन्समध्ये असतं. गरजेनुसार तुम्ही जीवामृत, शिवामृत, अमृत पाणी वापरा. तुमच्या जमिनीतले गांडूळ तयार झाल्यानंतर, जमीन भुसभुशीत झाल्यानंतर हवा खेळती राहील आणि पर्यायानं साईड इफेक्ट होणार नाहीत. जे विज्ञानाला सुद्धा अनेक गोष्टी उलगडल्या नाहीत त्या मातीमध्ये आहेत, त्या जीवामृतामध्ये आहेत, त्या गोमूत्रामध्ये आहेत. अनेक रोग, कॅन्सरसारखा रोग बरी करण्याची ताकद त्या गोमूत्रात आहे. त्याचं केमिकल विश्लेषण न करता ब्रह्मांडीय ऊर्जेचा त्याचा अभ्यास करा, देशी गायच्या ब्रह्मांडीय ऊर्जेचा अभ्यास करा, त्या वशिंडाचा अभ्यास करा, तर तुम्हाला हे विज्ञान अध्यात्माचं अध्यात्मामधलं विज्ञान लक्षात येईल. त्याच्यामुळे जीवामृत, शिवामृत, अमृत पाण्याचा तुम्ही जाणीवपूर्वक वापर करा, तुम्हाला झाडामध्ये बागेमध्ये शंभर टक्के बदल दिसून दिसून येईल. संजीवनीचं सांगितलं, संजीवनी सुद्धा तुम्हाला जीवाणू तयार करायला चांगली मदत करते, गांडूळ तयार करायला मदत करते, जे विषाणू आहेत त्यांना संपवण्यासाठी संपवणे संपवून टाकते आणि जीवाणूला वाढीसाठी मदत करते. मग अशा ज्या गोष्टी आहेत निसर्गातल्या, त्या निसर्गाचा अभ्यास केल्यानंतर तुमच्या अनेक अडचणी थांबतील, मानसिक शारीरिक सगळ्या थांबतील आणि शेतीच्या पण थांबतील. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर मला तुम्ही डायरेक्ट संपर्क साधा, मला फोन करा. भेटायला यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर मला सांगा. तुमचा प्रश्न मी सोडवण्याचा प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्न करेन. हर हर महादेव.